घरामध्ये रस्साभाजी बनवायची म्हणजे वाटण हे करणं आलंच, तर 2 ते 3 मिनिटात भाजी तयार करण्याची ही सोपी पद्धत. याच्यासाठी हे गोळी वाटण तयार केलेलं आहे. फ्रीजशिवाय 15 दिवस तर फ्रीजमध्ये 1.5 महिना टिकतं. 100पेक्षा जास्त भाज्या याच्यापासून तुम्ही तयार करू शकता. सालासकट लसणाच्या पाकळ्या, 150 ग्रॅम सुकं खोबरं बारीक चिरून घेतलेलं, 2 ते 3 चमचे डाळ्या, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला, काळं तिखट, लाल तिखट, 1.5 इंच एवढं अद्रक आणि कढीपत्ता हे घेतलेलं आहे. एक कढई घेऊन त्याच्यामध्ये अर्धी पळी इतकं तेल तापायला ठेवलेलं आहे. यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा आपण घातलेला आहे. 1.5 इंच किसलेलं अद्रक आणि कढीपत्ता घातलेला आहे. हे सर्व आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा थोडासा व्यवस्थित परतत आला की आता आपण याच्यामध्ये 150 ग्रॅम इतकं खोबरं हे उभं चिरून घेतलेलं आहे ते यामध्ये घालणार आहोत आणि ते देखील आता आपण रंग पालटेपर्यंत गॅस मंद करून परतून घेणार आहोत. यामध्ये आता आपण डाळ्या देखील घातलेल्या आहेत. लसूण सालासकट देखील यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपल्या या वाटणाला टिकाऊपणा छान राहतो आणि वास देखील छान येतो. आता हे सर्व आपण मंद आचेवर परतत राहायचं आहे. साधारण 5 ते 10 मिनिट या सगळ्या प्रक्रियेला लागतील. खोबऱ्याचा रंग देखील आता पालटलेला आहे आणि आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं थंड झालं की आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये घालताना यामध्ये आपण साधारण 3 ते 4 चमचे इतकं हे काळं तिखट घरगुती तयार केलेलं आहे ते घातलेलं आहे आणि 4 चमचे आपण इथे साधारण लाल तिखट देखील घालणार आहोत. काश्मीरी लाल तिखटाचा इथे वापर केलेला आहे, यामुळे याला रंग आणि चव अत्यंत छान येते. यामध्ये पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. साधारण 1 पळी इतकं आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि हे सर्व आपण मिक्सर वाटे छान बारीक वाटून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने गोळी तयार करून आपल्याला हे ठेवायचं आहे. वाटण या पद्धतीचं तुमचं तयार झालेलं असेल तर भाजी अगदी झटपट तुमची तयार होऊ शकते. हे वाटण फ्रीजमध्ये तुम्ही 1.5 महिन्यापर्यंत साठवून ठेवू शकता. आता यातला छोट्या वाटणाचा गोळा आपण घेतलेला आहे. यामध्ये एका टोमॅटोच्या फोडी आपण कापून घातलेल्या आहेत. टोमॅटो आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. मोड आलेली कडधान्य देखील यामध्ये परतून घेणार आहोत. अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे आणि आता गरम पाणी आपण याला शिजण्यासाठी टाकणार आहोत. हीच प्रक्रिया तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता आणि कुकरच्या 2 शिट्ट्या काढू शकता. तेव्हा नक्की ट्राय करा. तुम्ही भाज्यांची पूर्वतयारी कशी करता हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.